नमस्कार, केटीव्हीच्या कोकण वार्तांमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. हातीस येथील पीर बाबर शेख, लांजा येथील चांद शहावली बुखारीसह कुरधुंडा जांभारी भाटिये येथील बाबांचे वार्षिक उर्स उत्साहानं करण्यात आले साजरे. मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी बोगद्यातून पुन्हा एकेरी वाहतूक करण्यात आली सुरू. संत श्रेष्ठ श्री गाडगेबाबा महाराज यांच्या जयंतीनिमित्त परीट समाजानं रत्नागिरी येथील माहेर संस्थेच्या मुलांना दिले जेवण आणि कपडे. आणि लांजाची सुकन्या तेजस्विनी वीरेंद्र आचरेकर हिची तायक्वांदो स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून निवड झाल्यानं तिच्यावर होत आहे अभिनंदनाचा वर्षाव. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. राष्ट्रीय एकात्मतेसाठी प्रसिद्ध असलेल्या रत्नागिरी तालुक्यातील हातीस येथील पीर बाबर शेख वली बाबांचा वार्षिक उर्स उत्साहानं साजरा करण्यात आला.
बेसहारा हूँ मेरा रख लो भरम, बेसहारा हूँ मेरा रख लो भरम, मेरे ख्वाजा पिया करम हो करम, मेरे ख्वाजा पिया करम हो करम, मेरे ख्वाजा पिया करम हो करम, ख्वाजा पिया हो करम।
हिंदू मुस्लिम बांधवांनी पीर बाबर शेख बाबांच्या मजारवर चादर चढवण्यासाठी, दर्शनासाठी आणि मनोकामना पूर्ण होण्यासाठी मोठी गर्दी केली होती.
मेरे ख्वाजा पिया करम हो करम, मेरे ख्वाजा पिया करम हो करम, मेरे ख्वाजा पिया करम हो करम. तुम्हें याद मुश्किल में जिसने किया,
दरवर्षी पीर बाबर शेख बाबांचा वार्षिक उर्स लाखो भाविकांच्या उपस्थितीत विविध धार्मिक कार्यक्रमाने साजरा केला जातो.
तुम्हें याद मुश्किल में जिसने किया, उसे तुमने ख्वाजा सहारा दिया, उसे तुमने ख्वाजा सहारा दिया. मेरी लाज भी रख लो ख्वाजा पिया, मेरी लाज भी रख लो ख्वाजा पिया. ख्वाजा पिया सामने तुम्हारे मेरा हाल है, ख्वाजा पिया सामने तुम्हारे मेरा हाल है. बस एक नजर करम का सवाल है, ख्वाजा पिया सामने तुम्हारे मेरा हाल है, बस एक नजर करम का सवाल है.
लांजा शहरातील चांद शहावली बाबांचा वार्षिक उर्स शेकडो भाविकांच्या उपस्थितीत उत्साहानं आणि पारंपरिक पद्धतीनं साजरा करण्यात आला.
बस एक नजर करम का सवाल है, मेरे ख्वाजा पिया करम हो करम, मेरे ख्वाजा पिया करम हो करम, मेरे ख्वाजा पिया करम हो करम.
चांद शहावली बाबा हे राष्ट्रीय एकात्मतेसाठी प्रसिद्ध असल्यानं हिंदू मुस्लिम बांधवांनी बाबांच्या वार्षिक उर्स आणि दर्शनासाठी गर्दी केली होती.
بعد إذ هديتنا وهب لنا من لدنك رحمة إنك أنت الوهاب. ربنا إنك جامع الناس ليوم لا ريب فيه إن الله لا يخلف الميعاد. لا إله إلا أنت سبحانك إني كنت من الظالمين. لا إله إلا أنت سبحانك إنا كنا من الظالمين.
दरम्यान संगमेश्वर तालुक्यातील कुरधुंडा येथील इस्माईल शहावली बाबांचा वार्षिक उर्स उत्साहानं साजरा करण्यात आला.
وعلى آل سيدنا محمد وبارك وسلم. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد وبارك وسلم. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد وبارك وسلم. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد وبارك وسلم.
पालकमंत्री उदय सामंत आणि उद्योजक तथा महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे उपाध्यक्ष किरण उर्फ भैया सामंत यांनी हातीस, भाट्ये, कुरधुंडा आदी ठिकाणी जाऊन बाबांची मनोभावे पूजा केली आणि आशीर्वाद घेतला. रत्नागिरी तालुक्यातील जांभारी इथं असलेल्या मोती शहावली बाबांचा वार्षिक उर्स आणि रत्नागिरीपासून हाकेच्या अंतरावर असलेल्या पीर इकरामुद्दीन शहावली बाबांचा वार्षिक उर्स उत्साहानं साजरा करण्यात आला.
बस एक नजर करम का सवाल है, मेरे ख्वाजा पिया करम हो करम, मेरे ख्वाजा पिया करम हो करम, मेरे ख्वाजा पिया करम हो करम, ख्वाजा पिया हो करम हो करम, मेरे ख्वाजा पिया करम हो करम, मेरे ख्वाजा पिया करम हो करम, मेरे ख्वाजा पिया करम हो करम। जुदाई का गम ख्वाजा सहता हूँ मैं, जुदाई का गम ख्वाजा सहता हूँ मैं, परेशान फुर्कत में रहता हूँ मैं, परेशान फुर्कत में रहता हूँ मैं, तुम्हारा हूँ तुमसे ही कहता हूँ मैं, तुम्हारा हूँ तुमसे ही कहता हूँ मैं। ख्वाजा पिया अब मेरा जीना भी मुहाल है, ख्वाजा पिया अब मेरा जीना भी मुहाल है, और कुछ बोलूं भला मेरी क्या मजाल है, ख्वाजा पिया अब मेरा जीना भी मुहाल है, और कुछ बोलूं भला मेरी क्या मजाल है।
मुंबई गोवा महामार्गावरील महत्त्वाचा समजला जाणाऱ्या कशेडी बोगद्यातून पुन्हा वाहतूक सुरू करण्यात आल्यानं वाहनधारकात समाधान व्यक्त करण्यात येत आहे.
मुंबई गोवा महामार्ग चौपदरीकरणातील कशेडी घाटात दोन बोगदे तयार करण्याचं काम मागील तीन ते चार वर्षांपासून युद्ध पातळीवर सुरू होतं. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी गणपती उत्सवामध्ये कशेडी घाटातील एक बोगदा एकेरी वाहतुकीसाठी सुरू केला होता, परंतु काही दिवसानंतर तो बंद करण्यात आला आणि उशिरा का होईना अखेर याच बोगद्यातून पुन्हा एकेरी वाहतूक सुरू करण्यात आली आहे. मुंबई गोवा महामार्ग चौपदरीकरणाचं काम कधी पूर्ण होणार यावर नेते मंडळींनी डिसेंबर दोन हजार बावीस अखेर आणि डिसेंबर दोन हजार तेवीस अखेर नक्की पूर्ण होईल असं जाहीर आश्वासन दिलं होतं, परंतु आज सुरू असलेल्या कामाची गती पाहता हे काम दोन हजार चोवीस अखेरपर्यंत तरी पूर्ण होईल असं बोलणं आणि लिहिणं धाडसाचं काम असेल असं आम्हाला वाटतं. संत श्रेष्ठ श्री गाडगेबाबा महाराज यांच्या एकशे अठ्ठेचाळीसाव्या जयंतीनिमित्त रत्नागिरी जिल्हा परीट समाजसेवा संघाच्या वतीने माहेर संस्थेत निराधारांना भोजन देण्यात आलं.
दरम्यान परीट समाज सेवा संघाच्या वतीने रत्नागिरी येथील माहेर संस्थेतील निराधारांना ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते प्रभाकर कासेकर यांच्या मार्गदर्शनाखाली कपड्यांचंही वाटप करण्यात आलं. Khelo India taekwondo federation of इंडियाच्या वतीनं आयोजित खेलो इंडिया महिला लीग स्पर्धेच्या परीक्षकपदी तिवंदामाळ मंद्रुळ गावच्या सुकन्या तेजस्विनी वीरेंद्र आचरेकर यांच्या निवडीचं सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे.
किंवा गजावरती. ओके, आपण one two three four five six seven eight nine ten one two three four.
त्यांच्या नियुक्तीबद्दल कुणबी सेवा संघ लांजा संचलित कुलकर्णी काळे छात्रालय इथं आयोजित कार्यक्रमामध्ये त्यांचा सत्कार करण्यात आला. तेजस्विनी वीरेंद्र आचरेकर यांनी आपल्या निवडीबद्दल समाधान व्यक्त केलं.
मी तेजस्विनी वीरेंद्र आचरेकर, लांजा तालुका तायकोंडो प्रशिक्षक आणि सचिव पदा पदावरती मी काम करत आहे सध्या. पॉंडिचेरी येथे होत असणाऱ्या सत्तावीस फेब्रुवारी ते एक मार्च या खेलो इंडिया महिला स्पर्धेमध्ये महाराष्ट्राची प्रशिक्षक म्हणून माझी निवड करण्यात आलेली आहे. अतिशय खूप आनंद होत आहे की माझी निवड झाली आहे. कोकणातील भागामध्ये, ग्रामीण भागामध्ये मी तायकोंडोचे क्लासेस चालू केलेले आहेत आणि अतिशय प्रतिसाद त्या क्लासेसना मला मिळत आहे. कुठेतरी मुलींनी सक्षम व्हावं हा माझा उद्देश आहे की सक्षमीकरण करण होणं खूप गरजेचं आहे या काळामध्ये, असं मला वाटतं. आणि हे काम हाती सक्षमीकरणाचं घेतल्यानंतर हा ही जी निवड माझी आज झालेली आहे, खूप मला आनंद होत आहे.
पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर.
हातीस येथील पीर बाबर शेख, लांजा येथील चांद शहावली बुखारीसह कुरधुंडा जांभारी भाटिये येथील बाबांचे वार्षिक उर्स उत्साहानं करण्यात आले साजरे. मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी बोगद्यातून पुन्हा एकेरी वाहतूक करण्यात आली सुरू. संत श्रेष्ठ श्री गाडगेबाबा महाराज यांच्या जयंतीनिमित्त परीट समाजानं रत्नागिरी येथील माहेर संस्थेच्या मुलांना दिले जेवण आणि कपडे. आणि लांजाची सुकन्या तेजस्विनी वीरेंद्र आचरेकर हिची तायक्वांदो स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून निवड झाल्यानं तिच्यावर होत आहे अभिनंदनाचा वर्षाव. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.